तर शुभ सकाळ मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमचा लोचन दीपक पाटील. तर आजचा दिवस चौथा दिवस झाला आहे गणपतीला. तर आज पहिली बार व्लॉग टाकतोय गावाला येऊन, तर काही जमलं नाही आपल्याला. तर आज पहिली बार फुलांना चाललोय. मित्र लोक बोलले येत नाही येत नाही फुलांना, तर आज फुलांना पहिली चाललोय आपण. तर यायची मुलं बाकी आहेत अजून. तर आता अजून इथं आता मी बसू थोड्या वेळात, पोरे येते तर आपण जाऊ. तर तुम्हाला तिथं दाखवतो एन्जॉय पोरांची. लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहू, फुल एन्जॉय करणार आहोत आपण. तर चला भावांनो, आपण तुम्हाला तिकडेच भेटूया. तर चला, आता पोरांची आमची गाडी चाललेली आहे असते असते पुढे. ते बाकीचे पोरं येतील नंतरला. आता आपण जाऊया पुढे जरा. पुढे भेटून फुलं बिलं कमी आहेत. पोरं आलेले आहेत, झोपेक ना उठलेत कोण <laughs> गप.
गणपती बाप्पा.
पांड्या बी आलाय आज पहिली बार. पहिलीच बोनी करत होता, पहिलीच बोनी. हा मस्त आहे की थंडगार हवा,
नाही, निसर्गरम्य.
निसर्ग.
आमचं कोकण
तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.
बोलायचं म्हणणे काय,
बघू शकता इकडे सर्व शेत आणि आमची घरं इथे.
शेती बीती लागलेली आहे गावाला मस्त आहे. फक्त आज पाऊस नाही का, रोज पाऊस असायचा. आता पोरांची धावपळ बघा तुम्ही फक्त. फुलं पोरं सगळी पुढे गेलीत बाकीची. आम्ही प्रेम मी पाठीच आहे. फुलं यंदा कमी झालेली आहेत, त्याच्यासाठी पोरं धावत आहेत फुलांसाठी. पोरांची धावपळ आता धावत सुटलेले आहेत. आवरामध्ये आलेलो आहे एकांच्या टाकला टाक. फुलांसाठी धावतोय बघा पोरं आमची काय.
धावली डुबता धावली,
आपल्याला वाटतं यंदा फुलं नाही भेटणार वाटतं आपण लास्टला.
कारण इकडे 2 दिवस झाले फुलाच नाही भेटत होती.
हे बोलतात 2 दिवस आम्हाला इकडे फुलं भेटतच नाही. तर फुलं सध्या कमी झालेली आहेत गावाला. आता आपण बघूया आपल्याला काय भेटतं का नाही.
चप्पल धावाने
पोरं आता इकडे तिकडे गेलेले आहेत, नंतर एकत्र भेटू आम्ही. फुलं झाले का जमा. आपल्याला पहिला फुल भेटलेला आहे. अरे तो बी गेला कुठे,
गेला मस्त ना जाऊन दे म्हणजे.
पडला तो. नशिबात नाही वाटते पहिला फुल आपल्या, खाली पडला तो. प्रेम भाऊ चाललेला आहे.
गवतान गेलो सध्या.
एक फुल भेटलाय आपल्याला, अजून एक दिसलाय पुढे पुढे. अरे गत्त्यातून जायला लागतोय. हा चला पुढे चला, पुढे चला. प्रेमराव या लवकर. पोरं सगळी पोरं फुलं काढून ठेवते. हे बघा अर्धी पोरं बघा कुठे गेलीत, गच्चे बितीतून धावतात डायरेक्ट. तर रानभेंडीचा फुल बघू शकता तुम्ही, अजून ओपन झालाय नाही, तो फुललाय नाही, तो फुलेल तेव्हा भारी वाटेल एकदम. तर आमच्याकडे ह्याला रानभेंडीची फुलं बोलतात, तुमच्याकडे काय बोलत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा भाऊ. तर आपण अजून दुसरी फुलं बघायची आहेत आपल्याला, पानं बिनं घ्यायची आहेत. आता ही पण कली दिसते मला. चला
बाबू
काय आहे, काय भेटला काय भावा?
सही रे, लक्ष काय माझा मानलो पाहिजे हो तुला, मानलो पाहिजे मग मानलो पाहिजे.
हे सही उडी मारत असत, लक्ष तेज आहे घुबरीसारखी तेज.
काय मग
रानभेंडीचा फूल.
जा घे जा.
आम्ही ह्या साईडला चाललोय, अजून पुढे वरती गेलेले आहेत अर्धी पोरं, आम्हाला इकडे जायचं आहे. या आवडत कोण गेलेत नाही, तर आपण फुलं काढूया. किती फुलं भेटली मला? फक्त 5 फुलं भेटलेली आहेत. हा हा. तर आता आपल्याला कोड्याची पानं बी लागणार आहेत प्रसादी मांडायसाठी. कोऱ्याची पानं घेतो मी. ते आता एक एक तोडूया चांगले चांगले. गणपती बी कुठत आहे. फुलं तर काय आपल्याला भेटत नाही जास्त, फक्त 10 फुलं भेटलेली आहेत. कोराची पानं एवढी कुटायची आहेत अजून. तर आता आपण फुलं बिलं कुठून झालेली आहेत, आपल्याला काही फुलं जास्त भेटलीच नाही, थोडी फुलं भेटली ती. बघू शकतो ठेलीत किती आहेत, इतकीच फुलं भेटलेली आहेत. आणि कुराची पानं घेतलेली आहेत, ते आता धुवायचे आहेत आपल्याला जाऊन नदीवर. तर आता आपण जाऊया तिकडे नदीवर. आमच्या इथं धरण आहे गावचं, तिथं आता आंघोळी बिंगोली घेणार जाऊन, मग नंतरला दुर्वा कुटायला जाऊ. तर पोरं आता तिथेच आपल्याला भेटते, अर्धी बाकीची मुलं आहेत ती, त्या अर्धी पोरं इकडे आहेत वरते वरच्या साईडला आहेत. आपण खाली आलो एकटाच, तर आपल्याला काही फुलं अजून काही भेटतच नाही. एक फुल दिसलंय मला, रिटर्न जाऊया. खूप वरती आहे तो, आणि आपण काढायचा प्रयत्न करायचा. दिसला फुल.
भेटला. किती फुलं भेटली तुम्हाला? भेटली काय फुलं?
मक्याचा काय
भेटली.
मक्याचा काय हाय काय, तुम्ही बघू शकता अशी आमच्याकडं पानं बांधायला लागतात, कारण आणि तिकडे गेल्यावर अशी पाण्यामध्ये धुवायला लागतात.
राजभाऊ आलेला आहे. कुरची आता धरणावर चाललोय.
तुम्हाला दाखवतो.
अर्धी आमची छोटी गँग तिकडून गेली वर साईडून. त्यांना आता काय बोलायचं, ते फुल धावतात.
ए भावीचा आवाज आहे,
हो मी त्यांना बोललो.
आवाज देऊ तो मग त्याला
ए वायरमॅन, वायरमॅन
आवाज दे.
तर इकडून बी आलेले आहेत अर्धी पोरं. आमच्या पियाच्या पाणीच्या टाक्या आहेत तिकडे, या दोन टाक्या आहेत तिकडे, वापस इकडे. तर धरणावर आंघोळी घ्यायला जायचं आपल्याला. चला, फुलं तर काय भेटलीच नाही आपल्याला जास्त. आणि अर्धी पोरं हे बघा ह्या साईडून वरून आलेले आहेत. तेव्हा तिकडे दिसतात तुम्हाला, ते बघ बुटे गेलेत, धावतात फुलांसाठी. तर आपण वरती जाऊया. पाण्या बिण्या धुवून घेतलेले आहेत. आता आंघोळी घ्यायचीच असते की थंड पाण्यात पियायचं. गावाला आलं का मजा येते कधी बी. डगर फेक, डगर फेक. नदी पार करून जायची आपल्याला. फुल नदी आहे. यस.
अशा अशा पाहून आता धन्यवाद. अशा
नाही नाही पार करून प्रेम फुलांसाठी चाललाय तिकडून. चला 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 रे.
अशी लोचन उडी मारणार अशी.
कशी उडी मारणार आहेस? तो बघा, तो बघा, तो बघा कुठे चाललाय. फुलांसाठी, फुलांसाठी झुरतोय. तर तुम्ही आमचा गावचं धरण बघूया आता किती मोठं आहे ते तुम्हाला दाखवतोय वरचं. ते मगाशी खाली तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर आता इकडे सगळी गावची मुलं आमचे फुलं कुठून झाले का गावची मुलं इथं आंघोळी घ्यायला येतात.
प्रेमला दाखवा, प्रेम प्रेम एकट्या एकट्या फुलासाठी गेले.
तो आला त्याला दाखवला. हे बघा कपडे बिपडे काढून मोकल झालेले आहेत अर्धी पोरं.
तुम्हाला काय बोलणार ना म्हणजे जरा माहित
पहिला फुलं असला तर होतात पोरांना पवायसाठी अर्धे येतात आमची असे आहेत. हे सगळं पियाचं पाणी आहे पूर्ण आमचं धरण, आणि आम्ही पोहतो ह्याच्यात. तिकडे बघा धबधबा किती मोठा आहे.
बरोबर एक फुलासाठी
आता सगळे अर्धे उतरलेले आहेत.
ठरवणारी जाम जाईल तू ठरवणार.
चले राज उडी मार, पहिली उडी मारतोय हा.
हे काल पडलं रे.
चल चल जाऊ दे, जाऊ दे. आई
आणखी
सलामी दे, सलामी दे.
ए सलामी सलामी हा हा जाऊ द्या. चला एक एक सुरुवात केलेले.
म्हणजे धावत ना ना मर घेऊन त्या काल पडले.
कुठे पडलंस? रवण साई अर्धी बरोबर बाकी आहेत यायची, तोपर्यंत थांबलेत. हे बघा बाकीची मुलं येतात आमचे, आलेले आहेत सायराज बी, ते वरून गेलेले. किती मुलं भेटले? आणि भरपूर मुलं भेटलेले आहेत. चला आता आंघोलीला. थंड वाटते पाणी, खूप थंड आहे, तर जायला भीती वाटते पाण्यात. हा बघा, हा बघा कुठे चाललंय बघा रवण बघा.
सदा काल 5 न 4 का नाही भेटणार नाही तुला. ट्राय तर कर. जाणार उभो जा, उभो मान बरोबर जा, मान बरोबर.
तर आपलं पाहून झालेलं आहे आंघोळी विंगोळी घेऊन. फुल थंडी लागते, पाणी थंड आहे. अर्धी मुलं पोहतात, अर्धी बसली तिकडे. आता थोड्या वेळात तर निघू. आता पाहून आंघोळी घेऊन झालं का. थंडी आहे, पाणी थंड आहे. इकडे बसलेले आहेत अर्धे. मजाक मस्ती चालू आहे मुलांची.
चांगलं मी
ए फेका त्याला, फेका.
ए माहिती नाही गेल्या टायमाला, ए गेल्या वर्षी लोचन व्हायरल, ए पतंग गेल्या वर्षी व्हायरल काय झालं याला.
लढायला लागला तो. लय मस्त मजाक मस्ती चालू आहे.
काय तरी तो उभत नाही रे.
चेपाचेपणी चालू आहे.
मजा घेते पतंग, मजा घेते तो.
ए पतमला घ्या करा, पतमला घ्या, पतमला घ्या.
ए भाषण नाही, पतंग मजा घेतो तो पतंग.
घे त्यालाच घे, त्यालाच घे. तर आपले आंघोळी घेऊन झालेले आता चाललो, निघालोय दुर्वा घ्यायला. दुर्वा कुटायला जायचे अजून. अर्धे इकडे कपडे चेंज करतात आलेत. चला चला, ते ते ते
मामा खाली, मामा खाली
दुर्वा कुठं कुठं यायचंय?
वारेन
अरसे चॉरी लय जवळ बोललोस तुम्ही.
मी जातो ना जोडपान तुम्हाला.
आमची गँग बघू शकता हो किती मोठी आहे. अर्धी पाटी बी आहे, अर्धे इकडे आहेत. त्यांनी आज आलेच नाही, खूप पोरं झोपलीत, उठवायला गेलीत नाही आज पोरं. का आमची सगळी पोरं रोजच्या रोज उठवायला जातात पोरांना, तर आज लवकर निघ. तो बघा, हा बघा, हा बघा. ए नाही नाही, उड्या मारीत ना, उडी मारीत ना, उडी मार. शॉर्टकट रस मला बी इकडनंच जायला लागेल. नाही पार कर. ए हो बघ कोसल. आपली दुर्वा कुटायला जायचे आहे आता. अर्धी मुलं तिकडून गेली त्या साईडून, आपल्याला इकडून जायचं आहे. ते येते थोड्या वेळात पुढे, आपण तवशर दुर्वा कुटूया. कारण फुलं पानं जरा कमी पडली तर तिकडे पाठी गेलेत वापस. शांत वातावरण एकदम. कुटायला आलेलो आहे. दुर्वा राज कुठंच आहे. हे बघा इकडे खूप दुर्वा आहेत. आता कुठे आपण बी
भावानो, तुम्हाला काय माहिती आहे, आमच्या गावात जास्त थोडं प्रॉब्लेम आहे दुर्वांचं,
दुर्वा पण नाही भेटत, फुलं पण नाही भेटत. ह्या वर्षी जरा वांदा आला आमच्यावर.
कारण तुफानामध्ये सर्व झाडं वगैरे तुटून गेले.
उदवलास ना.
कोणी मी दुर्वा आहेत रे.
तर आपली दुर्वा कुठून झालेली आहेत, तर आता तो वेल काढतोय म्हणजे दुर्वा बांधायसाठी राज. ते बाकीची मुलं काढतायत, आपल्याला जाऊया. रात्रीपर्यंत झोपलोय रे आपण, फुल नाईट गणपतीची नाचवतो रात्रपर्यंत.
किती आण, किती आण तुला जा दे बाबू.
हा झोपलेला तेव्हा तो आता जागा आहे.
हे बाबा, आपण झोप नाही लवकर.
का आम्ही रात्रीपर्यंत जागा होतो.
मस्तपैकी झोपलो आरामात, झोपलो.
दुर्वा बघा आमच्या गावाला कितीशी भेटली ती. आजच्या दिवशीला बस होती सकाळपर्यंत, मग दुपारी वापस जाऊ गेले ते आणायसाठी दुर्वा.
हे बघा मित्रांनो, अशी बांधायची असतात दुर्वा. आमची पद्धत आहे अशी बांधायची. पहिले आम्ही आहे ना प्रेम इकडची जावचो दुर्वाना फुलांना, इथनं इथनं वरती जावचो.
पहिल्या ना तिकडून वरून मजा येते.
तू फुला का दुर्वा का दिलीस माझी त्याला? काल मी हेन गेलेलो आतमध्ये मध्ये किती दुर्वा होती, फुला वगैरे छान मस्त आहे की बाबा.
तो फोटो. चला आपली बी दुर्वा बांधून दिली तर राजने.
ए
लय कमी दुर्वा आहे, 21 दुर्वा होतीच वाटते गणपतीला. हा होतीच. काय आता करायचं, दुर्वा कुठं ना बी नाही येत आपल्याला.
ते आज रविवार आहे ना, ते जायचं चर्चेला.
चला आपण आता घरी जाऊया. फुल आपलं गाव खाली आहे अजून, घर आपलं
जाम दिसत एकदम ठीक आहे, एकदम चांगला बोलू ना.
अजून खूप खाली जायचं आपल्याला.
थांब, पैसे नाही तर मला
हे बघा आपलं गाव तिकडे आहे. हे वरच्या आले मध्ये इकडे आपण आलेलो आहे.
मी पिशवी आहे ना छोटी घेतली आज, मला माहिती आहे दुर्वा तुला भेटणार नाही
आज जास्त काय भेटलंच नाही.
म्हणून छोटी घेतली. बघ काय
गावामध्ये आलेलो आहे आपण, आपण तिकडे जायचं, आतमध्ये पुढे जायचं आहे.
आहे. बारक्या
हे दोघं वैतागलेत, दोघं आम्ही पुढे आलो तिघ जण, ते राहिलेत. झोप खूप आले मला. गावचं इक्रम टमटम. आलो मी आमच्या बस स्टॉपवर आलेला आहे. आपली दुर्वादाची गाडी बघू शकता तुम्ही, मुंबईवरून आलेत आता ते. आमच्या गावचं बस स्टॉप आहे, पंचायत आमची गावची. आपलं इकडं घर आहे हा आतमध्ये. तर सकाळ सकाळच आमची आजी दूध आणायला चालले. आजी कुठं? आजी काय नाव आलीस? दूध घ्यायला. आजी दूध घ्यायला आले इकडे. दुर्वा पण धुवायचे आहेत. माझी बी दुर्वा धुवून घेऊ दे.
फुल सेवा करतोय आज.
लोचन दुर्वात कुठली ना भावा एवढी 21 राहतील की का नाही?
21 दुर्वा होतीत का नाही माहित नाही. थांब ठेली बी देऊ दे.
लोचन ते 21 दुर्वा बघ.
इकडं आपलं घर आहे, वरच्या साईडला आपलं घर.
दाखव नावाचं आहे माझ्या. चल लोचन बाय, भेटू नंतर आरती झाल्यावर.
चला आरतीला ये.
आमच्याकडे
इकडे आता दोघं, आम्ही वरती. चले भेट नंतर. हा आमचं घर बघा तुम्ही, झोपले वाटते सगळे. हा समोरचा घर आमचं आहे इकडे. सकाळ हा समोरचं घर आहे आपल्या इकडे. तर व्हिडिओ आवडले तर लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला भाऊ, दुसऱ्या व्लॉगमध्ये तुम्हाला भेटू नक्कीच लवकरच. तर चला बाय भाऊ.